ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तव अभ्यासक, माझ्या Nav Drishti ज्योतिष विद्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. बिहार राज्याच्या गोचर कुंडलीमध्ये 1 नोव्हेंबरपर्यंत शनी त्याच्या सप्तम दृष्टीद्वारे लाभस्थानाच्या स्वामी शुक्राकडे पाहत आहे. बिहारमधील शेती आणि उद्योगांना नुकसानीचा सामना करावा लागेल. बांधकाम उद्योगात काही अडथळे आणि समस्या येतील. खाणकामात अपघात होण्याची शक्यता आहे. कामगारांनी पुकारलेला संप आंदोलनामुळे बिहार सरकारची आर्थिक परिस्थिती आणि सामाजिक सुरक्षा बिघडेल, ज्यामुळे बिहार मंत्रिमंडळ अडचणीत येऊ शकते. वरिष्ठ नेत्यासाठी हा काळ चांगला नसेल. विविध क्षेत्रातील कामगारांच्या अपूर्ण मागण्यांच्या पूर्तीसाठी ठिकठिकाणी संप आणि टाळेबंदीमुळे कंपन्यांच्या उत्पादनात घट होऊन निर्यात कमी होईल. जमिनीचे दर व टॅक्सच्या बहाण्याने बिहार सरकारविरुद्ध फुटीरतावादी किंवा परदेशी गुप्तचर शक्तींना राजकीय पक्षांकडून पाठिंबा मिळू शकतो. त्यामुळे निदर्शनात वाढ होऊन काही ठिकाणी तोडफोड, जाळपोळी सारख्या घटना घडू शकतात, ज्यामुळे सरकारी मालमत्तेचे नुकसान होऊ शकते. काही राजकीय पक्षांच्या नापाक योजनांमुळे बिहार सरकारचे आर्थिक नुकसान होईल व सरकारी तिजोरी रिकामी झाल्याने बिहार सरकार परकीय कर्ज फेडण्यास असमर्थ ठरेल. बिहार सरकारला दिवाळखोरीत नेण्याचं कट उघड होईल. नेपच्यून शत्रूंमार्फत सत्ताभंग दर्शवितो, तर शनी हा सत्ता उलटून टाकण्यात किंवा सिंहासन कोसळवण्यात एक घटक आहे. नेपच्यूनसोबत शनीची युती कधी गुप्तकट कारस्थानांमुळे सत्तेत बदल होण्याची शक्यता सूचित करतो. उदाहरणार्थ, डिसेंबर 1989मध्ये शनी आणि नेपच्यूनच्या धनुराशीतील युतीमुळे देशात सत्ता परिवर्तन झाले. म्हणूनच निवडणुकीनंतर बिहार विधानसभेत जर विश्वासदर्शक ठराव अपयशी ठरल्यास बिहार सरकार अल्पमतात येऊन सरकार कोसळण्याची शक्यता वाढते. याचे मुख्य कारण म्हणजे बिहार विधानसभेतील सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या मतभेदामुळे राज्याच्या कार्यक्रमांमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. कृपया व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवम कल्याणम.